नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश, Shirtode Gavran poultry farm. आपलं पेज आपलं पेज म्हणजे नक्कीच नवीन काहीतरी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका औषधाची माहिती पाहणार आहोत. तर आपला पक्षी मोठा दिसत असेल आणि वजनाला हलका लागत असेल किंवा पक्ष्याने फिडिंग केल्यानंतर विष्ठेमध्ये जशा तसे जर फीड पडत असेल आणि जर आपला पक्षी अंड्यावर असेल, अंड्याचं प्रोडक्शन कमी आलं असेल, तर अशा परिस्थितीत करायचं काय? तर अशा परिस्थितीत असे झालेले असते की पक्ष्यांना जंत झालेले असते. ते तर जंत जंत पाडण्यासाठी काय करायचे? तर एक औषध आहे. तर मित्रांनो, हे पाहू शकता आपण विरब्या कंपनीचा अल्बोमार. हे अल्बोमार आपल्याला द्यायचं आहे. तर हे अल्बोमार कसे द्यायचे? तर तीस मिली शंभर पक्ष्यांसाठी हा डोस द्यायचा आहे. तर आपल्याला हा डोस संध्याकाळी द्यायचा आहे, जेणेकरून आपल्या पक्ष्यांच्या पोटामध्ये जंत झालेले असतात ते जंत बाहेर पडतील. यालाच आपण म्हणतो की डिवॉर्मिंग करणे. तर अशा प्रकारे या औषधाचा उपयोग आपण आपल्या पक्ष्यांना करू शकतो. तर याचा उपयोग कशासाठी आपण करू शकतो आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. आणि जर कुणाला काही अडचण असेल तर आपला नंबर बायोमध्ये दिलेला आहे, तर आपल्याला डायरेक्ट व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. तर धन्यवाद मित्रांनो. आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या पेजला जर नवीन असाल तर फॉलो करा.